नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, येत्या 4 मेला म्हणजे परवा रविवारच्या दिवशी नीट 2025ची परीक्षा होणार आहे. या परीक्षेचे हॉल तिकीट ऑलरेडी आपल्याला NTAच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेले आहेत. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ते हॉल तिकीट डाउनलोडसुद्धा केलेले असतील. ज्यांचे हॉल तिकीट डाउनलोड करायचे बाकी असतील त्यांनी कृपया लगेचच हॉल तिकीट डाउनलोड करावं, जेणेकरून आपली परीक्षा कुठल्या सेंटरवर होणार आहे, आपला रिपोर्टिंग टायमिंग काय आहे, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतील आणि जेणेकरून आपण परीक्षेला वेळेमध्ये पोहोचू शकाल. परीक्षेच्या दृष्टीनं काही महत्त्वाच्या सूचना आहेत, तर त्या सूचनासोबत ड्रेस कोडच्या संदर्भात सुद्धा काही प्रश्न होते. ड्रेस कोडच्या संदर्भामध्ये जे रिपीटर्स मुलं आहेत त्यांना फारसं काही नव्यानं सांगण्याची आवश्यकता नसते, कारण बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडे ऑलरेडी पोहोचलेल्या असतात. परंतु जे पहिल्यांदा नीट परीक्षा देणार आहेत अशा मुलांसाठी ड्रेस कोडच्या संदर्भानं काही छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या सूचना आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी नीट परीक्षा होती आहे, या नीट परीक्षेचा जो टायमिंग असणार आहे तो साधारण दुपारी 2 ते 5 या वेळेत ही परीक्षा होती आहे. परंतु मुलांचे रिपोर्टिंग टायमिंग अगदी 10, 10:30पासनं NTAने दिलेले आहेत. म्हणजे अपेक्षित असं आहे NTAला की आपण आपल्या रिपोर्टिंग टायमिंगनुसार ठराविक सेंटरवर पोहोचलं पाहिजे. परंतु जर परीक्षेच्या अगोदर 3 तास आपण सेंटरवर गेलो तर ते 3 तास आणि परत पुढचे 3 तास जे पेपरमध्ये आपल्याला परफॉर्म करायचे आहे, असं जवळजवळ हे 5-6 तासाचं ड्युरेशन होऊन जातं आणि यामध्ये विद्यार्थी थकू शकतो, त्याला थकवा येऊ शकतो. तर या केसमध्ये कमीत कमी आपण 2चा जरी आपला पेपरचा टायमिंग असला तरी मिनिमम 12:30 किंवा त्याच्या 5-10 मिनटं अगोदर आपण आपल्या सेंटरवर नक्की पोहोचा. जर आपल्या ॲडमिट कार्डवर 11चा टायमिंग आहे, 11:30चा टायमिंग आहे तर आपण 12पर्यंत पोहोचा. 12:30 नंतर आपण सेंटरवर जावं किंवा त्यानंतर जाऊया असं शक्यतो करू नका, कारण यावर्षी मागील वर्षीचा अनुभव पाहता परीक्षा ही बऱ्यापैकी स्ट्रिक्ट पद्धतीनं कंडक्ट केली जाणार आहे. आपण वर्षभर केलेली मेहनत येणाऱ्या 4 तारखेला पुढच्या 3 तासामध्ये आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला परफॉर्म करायचं आहे आणि परीक्षेच्या पेपरच्या अगोदर आपल्यासोबत कुठल्याही प्रकारचा आपल्याला अडचण येऊ नये किंवा कुठल्याही प्रकारची आपल्याला चुकीची अपमानास्पद वागणूक तिथे मिळाली तर आपल्या पेपरवर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळं पूर्ण तयारीनं एकदम प्रॉपर वेने आपण परीक्षेला जाणं अपेक्षित आहे.
तर आता परीक्षेला जात असताना आपला ड्रेस कोड कुठला असावा हे पण आपण शॉर्टमध्ये समजून घेऊया. खूप सारे व्हिडिओज याचे हिंदीमध्येही आपल्याला उपलब्ध झालेले असतील किंवा मराठीमध्येही आपण पाहिले असतील, परंतु फार लांबलचक सगळ्या इन्स्ट्रक्शन न देता अगदी सोप्या पद्धतीनं आपण एक साधं टी शर्ट आपण घालावं ज्यावर फारशा डिझाईन नसाव्या. प्लेन टी शर्ट आपण, मुलगा असेल मुलगी असेल दोघांसाठी पण कॉमनली आपण टी शर्ट घालावं. टी शर्ट शक्यतो हाफ ज्या स्लीव्ज असतात तशा पद्धतीचं असावं. फुल स्लीव्हचं टी शर्ट आपण घालू नका, कारण त्या ठिकाणी अननेसेसरी आपल्याला अडचणींचा सामना करावा लागेल. दुसरा महत्त्वाचा विषय, आपण लेगिन्स किंवा बरमुडा किंवा नाईट पॅन्टसुद्धा मुलांच्या बाबतीत नाईट पॅन्ट वगैरे ते घालू शकतात. फार पॉकेट नसलेली नाईट पॅन्ट किंवा बरमुडा, त्याला कमीत कमी पॉकेट आहे, एखादं पॉकेट असेल तर काही अडचण नाही, परंतु अशा पद्धतीची बरमुडा आपण त्या ठिकाणी घालायला पाहिजे, जेणेकरून सहजरित्या तुम्हाला त्या ठिकाणी फ्रिस्किंगमध्ये जाता येईल, तिथं चेकिंग होईल आणि तुम्हाला लगेचच पुढच्या परीक्षेच्या दृष्टीने पुढच्या हॉलमध्ये तुम्हाला जाता येईल. त्यानंतर सोबत तुम्हाला कुठलेही इलेक्ट्रॉनिक्स आयटम कॅरी करायचे नाही, जसं की तुमची वॉच असेल, कॅल्क्युलेटर असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टी असतील, मोबाईल असेल, कृपया ते त्या ठिकाणी घेऊन जाऊ नका. मोबाईल तुमचे पॅरेंट्ससोबत आलेले आहे, सेंटरच्या बाहेर थांबणार आहे, त्या ठिकाणी तुमचा मोबाईल, तुमची स्मार्ट वॉच, रेग्युलर वॉच काही असेल ते हँडओव्हर करा. प्लेन फक्त तुमचं ॲडमिट कार्ड, तुमचं ओरिजिनल ID proof आणि आवश्यक परीक्षा सेंटरमध्ये लागणारे तुमचे पासपोर्ट साईजचे किमान 3 फोटो, तुमच्या हॉल तिकीटवर जो ऑलरेडी पोस्टकार्ड साईजचा फोटो तुम्ही घरूनच पेस्ट करून घेऊन जा. पालकांची साईन हॉल तिकीटवर ज्या ठिकाणी तुम्हाला मागितलेली आहे ती पण तुम्ही तिथंच घेऊन जा. तुमची साईन मात्र तुम्ही एक्झाम हॉलमध्ये इन्व्हिजिलेटरच्या समोर त्या ठिकाणी करायची आहे. सोबतच आपल्या बऱ्याचदा गळ्यामध्ये, हातामध्ये किंवा कुठला देवाचा धागा आहे तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी जे तर कॅरी करू नका. तुम्ही घेऊन जरी गेला तर ते कापून टाकतील, त्यापेक्षा तुम्ही काढून ठेवा. परीक्षा सेंटरच्या बाहेर आल्यानंतर किंवा घरी जर काढून ठेवलं तर घरी गेल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही श्रद्धा आहे किंवा जे काही तुमचं देवाचा धागा असेल किंवा इतर कुठल्या गोष्टी असेल ते तुम्हाला परत एकदा तुम्हाला घालता येतील. दुसरं, शक्यतो टी शर्ट घालत असताना ते गोल गळ्याचे किंवा व्ही शेपमधले टी शर्ट तुम्ही घालावे. कॉलर असलेले, जशा अशा पद्धतीचे कॉलर असलेले टी शर्ट कृपया घालू नका. कॉलरसुद्धा तुमची त्या ठिकाणी कापली जाते, मग ते वेगळं दिसतं आणि मग तुमच्या मनामध्ये एक न्यूनगंड किंवा थोडंसं कॉम्प्लेक्स तयार होतो आणि त्याचा अल्टिमेट परिणाम तुमच्या पेपरवर होतो. त्यामुळं कॉलर असलेले टी शर्ट शक्यतो अवॉइड करा. पायामध्ये साधी स्लीपर जी आपण नॉर्मली घरामध्ये वापरतो किंवा गल्लीत घालायला वापरतो अशी साधी स्लीपर त्या ठिकाणी जे येतं तुम्ही परीक्षेला जाताना वापरणं अपेक्षित आहे.
सँडल असतील किंवा शूज असतील ते शक्यतो घालू नका. तुम्ही घालून जाताल, ते परत त्या ठिकाणी काढून घेतले जातात. वापस बाहेर परीक्षेहून येताना ते कदाचित सापडतील, नाही सापडतील, अडचण होऊ शकते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण अगोदरच त्या पूर्वतयारीने त्या ठिकाणी जाणं अपेक्षित आहे. सो परीक्षेच्या दृष्टीनं हॉल तिकीटची शक्य झालं तर कलर प्रिंट तुम्ही सोबत घेऊन जा. त्यानंतर 3 passport size photograph, original ID proof आणि वेळेत तुम्ही परीक्षेला पोहोचा. स्टेशनरी आयटम जसं की पेन असेल, पेन्सिल असेल, पॅड असेल, असं काही तुम्हाला घेऊन जाण्याची गरज नाही. सोबत तुम्ही पाण्याची एक बॉटल कॅरी करू शकता. अर्थात ती बॉटल ट्रान्सपरंट असावी. त्यासाठी खूप सोपं काम आहे. परीक्षेला निघताना कुठल्याही शॉपमध्ये जा, त्या ठिकाणी बिसलेरी बॉटल विकत घ्या, त्याचं रॅपर काढून टाका. म्हणजे जर अशा पद्धतीची बॉटल असेल आणि याचं जर रॅपर टाकलं, काढलं, तर ही जी बॉटल आहे ही ट्रान्सपरंट होऊन जाते आणि अशा पद्धतीची जी बॉटल आहे तुम्हाला परीक्षा सेंटरवर कॅरी करता येईल. कारण बऱ्याचदा काय आहे की त्या ठिकाणचं पाणी आपण पिणार नाही पिणार, बरीचशी आपल्याला नको वाटतं त्या परीक्षेच्या दरम्यान. सो या सगळ्या महत्त्वाच्या ज्या सूचना आहे आपण सगळ्यांनी फॉलो करा. शूज घालू नका, क्रॉस घालू नका, स्लीपर्स आधी आपल्याला कॅरी करायची आहे. मुलींच्या बाबतीत कुठली ज्वेलरी कानातले असतील, गळ्यातले असतील, हे सगळं काही तुम्ही त्या ठिकाणी जे तर अवॉइड करा. आणि परीक्षेला जात असताना आपण वर्षभर खूप तयारी केली आहे, काही मुलं रिपीटच आहेत, म्हणजे गेली 3 वर्ष त्यांनी प्रिपरेशन केलेलं आहे. परीक्षेमध्ये जी बेसिक चूक होती मुलांची, पेपरचं जे OMR sheet आहे, आपल्याला क्वेश्चन पेपर आणि OMR एकत्र भेटेल, तर OMRवर बऱ्याचदा रोल नंबर टाकताना, नाव सगळे डिटेल्स भरताना गडबड केली जाते. ती गडबड कृपया करू नका, कारण बऱ्याचदा तिथं गडबड झाली आणि आपल्याला नवीन OMR मिळत नाही, त्यामुळं मग आपल्या ओव्हरऑल पेपरवर त्याचा परिणाम होतो. माझ्याकडे मागच्या वर्षी एक अशी स्टुडंट होती जिला 594 मार्क होते नीटमध्ये, परंतु रोल नंबरचे जे बॉक्स म्हणजे सर्कल डार्क करत असताना 1च्या ऐवजी 0ला तिच्याकडून डार्क केलं गेलं आणि ती खूप फ्रस्ट्रेशनमध्ये आली. पहिला अर्धा तास तिचा टेन्शनमध्ये गेला, रडण्यात गेला. तिनं खूप रिक्वेस्ट केली एक्झाम सेंटरवर की तिला OMR बदलून देण्यात यावी, तिला OMR बदलून मिळाली नाही. साधारण हा सगळा अर्धा तासाचा वेळ गेल्यानंतर मग मात्र तिनं पेपरवर फोकस केला आणि तिनं पेपर सोडवला. हालाकी 650 प्लस सलग घेणारी मुलगी 594वर आली आणि तिला नाईलाजानं MBBSला ॲडमिशन मागच्या वर्षी मिळालं नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं OMRवर आपलं डिटेल भरत असताना, सगळ्या गोष्टी भरत असताना काळजीपूर्वक भरा, शांततेत भरा, कुठली गडबड करू नका. एक प्रश्न सुटला तरी चालेल, पण रोल नंबरशी संबंधित आपल्या ओव्हरऑल आपल्याशी संबंधित जे डिटेल आपल्याला OMRवर फिल करायचे ते काळजीपूर्वक भरा.
OMRवर तुम्ही जे सर्कल डार्क करता, तर त्या संदर्भाने एक शॉर्टमध्ये सांगतो. साधारण एक 10 ते 15 प्रश्न सोडून झाले की लगेचच तुमचे आन्सर OMRवर मार्क करा, जेणेकरून जिथं जिथं तुम्ही क्वेश्चन स्किप केलेले आहे त्या ठिकाणी वर खाली होण्याचे चान्सेस फार कमी आहे. बऱ्याचदा मुलं पूर्ण फिजिक्स सॉल्व करून घेतात, मग फिजिक्सचे प्रश्न सर्कल डार्क करायला घेतात. तर होऊ शकतं आपण कुठे काही प्रश्न स्किप केलेले असतील तर ओघाओघामध्ये ते सर्कलसुद्धा आपण स्किप न करता सलग डार्क करून टाकतो, त्यामुळे आपली पुढची सगळी सिक्वेन्स चुकती. याही प्रकारचे दोन उदाहरणं माझ्याकडे आहेत. त्या मुलांना पहिल्याच वर्षी MBBS मिळालं असतं, केवळ सर्कल डार्क करण्यात चूक झाल्यामुळं त्यांना रिपीट करावं लागलं. अर्थात ते दुसऱ्या वर्षी लागले, परंतु दरवेळेसच असं होणं अपेक्षित नाही आहे. आपण 15-15 क्वेश्चन सॉल्व करून झाले की आपले जे आन्सर आपण क्वेश्चन पेपरवर राईट केलेले आहेत ते प्रॉपर त्या त्या क्वेश्चनच्या समोरच ते ते सर्कल डार्क करून घेणं आपल्याला अपेक्षित आहे, जेणेकरून शेवटी आपली धावपळ होणार नाही. वेळ कमी राहिल्यानंतर आपोआपच माणसाचा BP हाय होतो, माणूस गडबडतो, ती वेळ आपल्यावर येणार नाही. यामुळे हे सगळ्या सूचना तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहे. त्यात शेवटची सूचना, जो सब्जेक्ट तुम्हाला एकदम हँड आहे, ज्याच्यावर तुमची कमांड आहे, ज्या बाबतीत तुम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स आहे, त्या विषयापासून तुम्ही सुरुवात करावी, जेणेकरून त्यासाठी तुम्हाला कमी वेळ लागेल. कमी वेळेमध्ये तुम्ही ॲक्युरेट प्रश्न सॉल्व कराल, त्यामुळं तुम्हाला कॉन्फिडन्स तुमचा अजून बूस्ट होईल आणि पुढच्या पेपरला तुम्हाला जास्त हेल्प होईल. नॉर्मली मेडिकलची तयारी करणाऱ्या मुलांचं विशेषतः बॉटनी झुलॉजी स्ट्रॉंग असतं, त्यांनी बॉटनी झुलॉजीपासून सुरुवात करावी, नंतर केमिस्ट्रीकडे जावं, शेवटी फिजिक्सकडे जावं. अर्थात प्रत्येक मुलाचा चॉईस आहे, परंतु नॉर्मली ही सिक्वेन्स तुम्ही फॉलो केली तर तुम्हाला अजून थोडीशी हेल्प होऊ शकते. सर्व विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने गेलं तरी काय हरकत नाही, कारण बॉटनी असा विषय आहे की जिथं 360 आउट ऑफ 360 घेणारे मुलंसुद्धा असतात. केमिस्ट्रीला बऱ्यापैकी चांगला स्कोअर करणारे मुलं आहे. त्यानंतर फिजिक्सला जर ते गेले तर थोडंसं तुम्हाला टाईम मॅनेजमेंट पण चांगलं मिळेल. यावर्षी 180 प्रश्न आणि 180 मिनिट एवढा सगळा ड्युरेशन आहे. तर बऱ्याचदा बॉटनी झुलॉजी मुलं 90 प्रश्न 60 मिनिटात सोडू शकतात आणि पुढच्या 120 मिनिटामध्ये ते फिजिक्स केमिस्ट्रीला वेळ देऊ शकतात. असंही आपल्याला बऱ्याचदा मुलांच्या बाबतीत अनुभव आहे, पाहायला मिळालेला आहे. सो अशा पद्धतीनं आपण हे सगळ्या प्रक्रियेमध्ये सामोरं जावं. सर्व विद्यार्थ्यांना Aspire Educare Instituteच्या वतीनं, माझ्या वतीनं, माझ्या टीमच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो. आपण या NEET 2025मध्ये अतिशय चांगलं यश मिळवावं त्यासाठी आमच्याकडनं शुभेच्छा देतो. Wish you all the best आणि चांगलं एक्झाममध्ये परफॉर्म करा, तुमचं स्वप्न साकार करा, यासाठी परत शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.